तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण एक लेआउट आला आहे, म्हणजे लेआउट नाही आहे, लेआउट जुनंच आहे. तर त्या लेआउटमध्ये आपल्याकडे काही plots विक्रीस आलेले आहे. तर तुम्हाला ते plot वगैरे दाखवतो. जे लेआउटचं जे नाव आहे ढेपे लेआउट आहे आणि हे ढेपे लेआउट जे आहे ते रहाटगाव रिंग रोडवर आहे. हे बघू शकता, हा रहाटगाव रिंग रोड आहे. महालक्ष्मी एम्पायर आहे इकडे, इकडल्या साईडने. तर त्याच्या जरासं पुढे आल्यानंतर रहाटगावकडे, समजा रहाटगाव रिंग रोडकडे, तर इकडे आहे. हे आजूबाजूचे Location आहे. चंदनवाडी जे बिल्डिंग बनत आहे बघू शकता, हे चंदनवाडी बिल्डिंग आहे. आणि हा शेगाव नाक्याला रस्ता जाते. हा शेगाव नाक्याच्या बस अपोजिट साईडलाच आहे ढेपे लेआउट आहे. म्हणजे हा ढेपे लेआउटकडे जायचा रस्ता आहे. तर चला गाईज आपण ढेपे लेआउटकडे जाऊ. तिथे कोणते कोणते plots आहेत ते तुम्हाला दाखवतो आणि किंमत वगैरे सगळं दाखवतो. आतमध्ये पूर्ण असं डेव्हलप चालू आहे, बघू शकता, घरं वगैरे सगळं बनून राहिले. तर चला गाईज, एकदम प्राईम लोकेशनवर असे आपल्याकडे plots आलेले आहे ढेपे लेआउट. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला लेआउट कसं काय आहे ते दाखवतो. चला गाईज. तर गाईज आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. लेआउटमध्ये सगळं तयार झालेलं आहे, म्हणजे लाईन वगैरे पण आलेली आहे, रोड पण बनलेले आहे, नाल्या पण तयार आहे गाईज. आणि हे बघू शकता, हे पूर्ण लेआउट आहे. लेआउटमध्ये घरं वगैरे सगळं बनून राहिले आहे. एकदम अमरावतीच्या प्राईम लोकेशनवरच हे लेआउट आहे. बघू शकता आजूबाजूचा हा परिसर आहे गाईज. इकडे एक बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यात डुप्लेक्स तयार होऊन राहिले आहे त्या बिल्डिंगच्या आतमध्ये. आणि इकडे हे घरं पण आपल्याकडे विक्रीस आहे. श्री हाऊस बिल्डरतर्फे मी व्हिडिओ टाकलेला आहे आपल्याकडे. आणि तिकडे अजय कन्स्ट्रक्शनचं यांचं काम चालू आहे. हे बघू शकता, इथे डुप्लेक्स वगैरे असे तयार होऊन राहिले आहे. आणि ही Location आहे ती महालक्ष्मी एम्पायर आहे गाईज. ते जे आहे ते महालक्ष्मी एम्पायर आहे. बस त्यालाच लागून हे लेआउट आहे. महालक्ष्मी एम्पायरमध्ये तर भरपूर रेट आहे. जर कोणाला या लेआउटमध्ये कोणाला plot वगैरे लागल्यास तर माझ्याकडे अवेलेबल आहे. जे प्लॉटची जे दिशा राहणार आहे गाईज, ते प्लॉटची दिशा राहणार आहे पूर्व पश्चिम, अशी प्लॉटची दिशा राहणार आहे. जर कोणाला plot वगैरे बघायचं माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या अमरावतीमध्ये कोणाला पण plot वगैरे लागल्यास किंवा खरेदी विक्री करायची असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तर गाईज आपला व्हिडिओ आपण इथेच समाप्त करू. आणि आपल्या व्हिडिओला गाईज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून सगळ्यापर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचेल. आणि ज्यांना पण जरूरत राहील, म्हणजे हे राहील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये नवनवीन proprty घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर गाईज एक वेळा बघून घ्या कसं काय लेआउट आहे, तर चांगलं जबरदस्त आहे. हे उत्तरमुखी plot आहे. हे plot नाही आपल्याकडे, आपल्याकडे पूर्व आणि पश्चिम दिशेचे plot आलेले आहे गाईज, बघू शकता. तर ओके बाय गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.